पण बाप कुठंतरी फिका पडताना दिसला. प्रत्येकानं वर्णन केलं ते आईचं केलं, पण बाप कुठंतरी माघारी पडल्यासारखा दिसला. परंतु बाप कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी नाही. जिथं तिथं आईला विनवलं जातं, पण बापाच्या बाबतीमध्ये जास्त बोलल्या जात नाही. पण इतकं प्रेम असतं बापाचं मुलांवरती, इतकं प्रेम असतं की ते दिसत नाही पण अस्तित्वामध्ये असतं, त्याला बाप म्हणतात. जो आपल्या एकदा पोराचे एवढे लाड करत नाही तो एका पोरीसाठी वेडा असतो, त्याला बाप म्हणतात. हा आहे आईच्या आणि बापामधला फरक. पोरग जेवत होतं, जेवण केलं पोरा, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले ताई, पोरग गेलं पोरांमध्ये खेळायला. पण ते अशा पोरांमध्ये अशा संगतीमध्ये जात होतं, अशा पंगतीमध्ये बसत होतं, ते बापाला खटकलं. बापानं पोराचा अपमान नाही केला, पोराला घरी येऊ दिलं आणि मग बापानं असा कान पिरगळला आणि पोराचे जोरात कानाखाली वाजवली आणि सांगितलं, काय रे तुला घरात बसून अभ्यास करता येत नाही का? त्या वाईटांच्या संगतीमध्ये जाऊन बसतो. अरे ते पोरले धडायचेत का? अरे ते गुटखा खातात, गांजा पितात, दारू पितात, त्यांच्यावरती चांगले संस्कार नाही, अरे ते त्याच्या आईबापाला शिव्या देतात आणि असल्यांच्या नादी तू लागतोस काय? जर आजपासून त्या पोरांमध्ये खेळायला गेलास तर याद राख. अशी आपल्याला धमकी देतो तो बाप. काय देतो? धमकी देतो तो बाप. हो, त्याची धमकी दिसते आपल्याला पोरांना, त्याची धमकी आपल्याला दिसते, पण त्या धमकीतलं असणारं प्रेम, चांगलं वळण आपल्याला दिसत नाही. ही मोठी शोकांतिका आहे दादा. त्या धमकीतलं प्रेम, पोरग रडत रडत घरी येतं आणि पोराचे जास्त लाड करणारे ह्या माता माऊल्या लगेच साडीचा पदर डोळ्यापासून, काय झालं बाळा तुला रडायला? कुणी मारलं का? नाही मम्मी, नाही आई. कुणी काही बोललं का? नाही ग आई. मग पोरापोरांचं भांडण झालं का? नाही ग आई. तुला कुणी काही शिवी दिली का? नाही ग आई. मग रडतोस कशासाठी? अगं सांग ना माझ्या बाबाला, सांग ना माझ्या दादाला, सांग ना माझ्या नानाला, अगं सांग ना त्या पप्पाला, क्षणाक्षणाला माझा बाप अपमान करीत राहतो. पोरांमध्ये खेळत होतो, या बापानं खेळताना मला पाहिलं, माझा कान पिरगळला, कानाखाली वाजवली आणि मला म्हणला जा घरी, तुला अभ्यास करता येत नाही का? त्या आईनं त्या लेकराचे डोळे पुसले आणि सांगितलं, बाळा रडू नको, धर मी तुला जेवण भरवते. जगाच्या पाठीवरती एकमेव विभूती अशी ही आई, ती स्वतःच्या हातानं भाकरी थापते, भाजी करते आणि भाकरीचा तुकडा मोडून लेकराच्या तोंडात भरवते, डोळ्याचं पाणी आपल्या बुदरानं पुसते ना, ती फक्त आणि फक्त आई असते. ती म्हटली, बाळा रडू नको. काय रडू नको? मला नाही जेवायचं.
मला नाही भूक, माझा अपमान केला त्याच्यातच माझं पोट भरलं आहे, मला जेवायचंच नाही. झालं काय? अगं बापानं अपमान केला आणि आजच नाही केला आई, अगं हा बाप मला रोजच बोलतो म्हणून मला बापाचा लय राग येतो. रोज मला हा बाप बोलतो, अभ्यासावरून बोलतो, कामावरून बोलतो, खेळून देत नाही, नीट पोरांमध्ये बसून देत नाही. अरे बाबा शांत हो लेकरा, सगळं मला मान्य आहे, परंतु तुला या बापाची धमकी दिसते, बापाचं बोलणं दिसतंय, परंतु एक लक्षात ठेव रे बाळा, या धमकी पाठीमागचं तुझं चांगलं वळण तुला का दिसत नाही रे बाळा? अरे आज तू रडतो, तू लहान आहेस, पण त्या बापाला वाटतंय माझ्या पोरगा व्यसनी बनू नये रे, म्हणून त्यानं तुझा कान पिरगळला रे. त्या बापाला वाटलंय आपला पोरगा वाईट वळणाला जाऊ नये म्हणून त्यानं तुझ्या कानाखाली मारली रे. हे प्रेम तुला दिसत नाही का रे? अरे तो आपला बाप आहे. जगाच्या पाठीवरती असा कोणता बाप आहे ज्याला वाटतं की माझ्या पोराचं वाटोळ व्हावं? अरे लेकरा, तुझं वाटोळ व्हावं याच्यासाठी तुझ्या बापानं तुला शाळेत नाही रे घातलं. अरे तुझं त्या बापाचं काहीतरी नाव तू रोशन करावंस म्हणून त्या बापानं तुला शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं. अरे त्या बापाची एकदा कंडिशन बघ रे तू. अरे शर्टाच्या आतून फाटकी कोपरी घातलेला तो बाप आहे रे, आणि तुला ऍडमिशनला तो अरे लाख लाखात नाही बघत, हजारा हजारामध्ये नाही बघत, हे बापाचं प्रेम आहे. आणि तू त्या बापाला असं बोलतोस का रे दादा? पोरगा रडायला लागला. सांगितलं, आई मला माफ कर ग, मला फक्त माझ्या बापाची धमकी दिसली, पण याच्या पाठीमागचं चांगलं वळण दिसलं नाही आई. अरे म्हणूनच मी सांगते, अरे बाप तो बाप असतो. आठवते श्रीकृष्ण परमात्मा जेव्हा त्यांचा बंदीखान्यामध्ये जन्म झाला, त्या वसुदेवजींनी त्या क्षणात जन्मलेल्या त्या बाळाला एका दिवसाच्या काही तासांच्या बालकाला टोपलीमध्ये घेऊन डोक्यावरती घेतलं. पण माझा परमात्मा जन्माला यायचं निसर्गाला सुद्धा आनंद झाला. पाऊस धोधो बरसायला लागला, विजांचा कडकडाट झाला, रात्रीचे 12 वाजले होते, काळोखा अंधार होता, यमुना मैयाला भरपूर पूर आला होता. तरी सुद्धा त्या बापानं काही विचार न करता त्या पाण्यामध्ये पाय टाकला. घोट्यापर्यंत, गुडघ्यापर्यंत, नंतर कमरेपर्यंत पाणी आलं, खांद्यापर्यंत पाणी आलं, तोंडात पाणी जायला लागलं, नाकात पाणी जायला लागलं. पण त्या बापाची एकच अपेक्षा होती, ती म्हणजे अशी की मी माझे प्राण गमावला तरी चालेल, पण माझ्या कन्हैयाला वाचवणार. हे एका बापाचं प्रेम होतं. म्हणून बाप काही कमी नाही, बाप तो बाप असतो. म्हणून बापाचं वर्णन माझ्या साधुसंत मायबापांनी केलं. बाप कर जोडी लेकुराचे ओढी, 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 कुरवंडी वाळवोनी, आपुली कुरवंडी वाळवोनी, आपुली कुरवंडी वाळवोनी, आपुली कुरवंडी वाळवोनी, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी. तो बाप असा आहे. त्याचं वर्णन सांगितलं. बाप कसा? बाप कर जोडी, हात जोडतो बाप. लेकुराच्या ओढी त्या लेकरासाठी हात जोडतो, न लाजता न बुजता, स्वतः उपाशी राहतो. पण दादा, अरे माझं पोरग उपाशी रे, मी तुझ्या पुढे हात जोडतो रे, एक वडापाव माझ्या लेकराला दे रे, ह्याची भीक मागणारा हा बाप आहे. म्हणून तो बाप, त्या बापाचं प्रेम अथांग आहे. जसा अथांग मायेचा सागर ओतप्रोत भरून आपल्या आईच्या उदरामधून वाहतो, जसं त्या बापाचं प्रेम क्षणाक्षणाला आपल्या पाठीवरतून ओथंबून वाहतं, परंतु ते आपल्या दिसत नाही, नकळत प्रेम करून जातो, त्याला बाप म्हणतात. आई घराचं मांगल्य तर बाप घराचं अस्तित्व आहे दादा. आई घराचा कळस आहे, परंतु पाया घराचा माझा बाप आहे ना. असा माझा बाप जो काही आहे ना, तो स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतो, त्याला पाया म्हणतात ताई, त्याला पाया म्हणतात. हा पाया स्वतःला जमिनीत गाडून घेतो आणि त्या पायावरती घर उभं राहतं आणि त्या कळसाशी संबंधित असणारी ती कळस म्हणजे माझी माता माऊली. ज्या दिवशी हा पायाच खचतो त्या दिवशी तो कळस आपोआप खाली येतो. तो कळस म्हणजे माझी आई आहे. म्हणून कुटुंबातून बाबा गेले, परंतु आई मात्र आहे. मी सांगणे एवढंच, संसार रूपी रथाची दोन चाकं जर सरळ चालत राहिली संसार सुखाचा, मध्यंतरीच एखादं चाक जर गळून पडलं तर तो अर्धवट उरतो. म्हणून बाबा गेले, जसा बाबांचा शेवट गोड केला, तसं तुमच्या आईचा म्हणजे सासूबाईचा शेवट अत्यंत गोड करा. भगवंत कोणाचंच उदार ठेवत नाही बघा. म्हणून पाया स्वतः जमिनीत गाडलेला असतो तो पाया, आणि घरावरती कळसाच्या रूपामध्ये असते ती म्हणजे आपली आई. आणि या आई बापासारखं प्रेम जगाच्या पाठीवरती आपल्याला कुणीच देत नाही. म्हणून एकीकडे आई आहे आणि दुसरीकडे माझा बाप आहे. म्हणून हा बाप काय करतो, जाऊ द्या त्यांचं चालू द्या, आपल्याकडे बघा त्यांचं जरा संभाषण चाललंय किंवा काय झालं असेल त्यांच्यामध्ये वादविवाद, ते बोलू राहिले, भांडू राहिले, भांडू द्या त्यांना. आपण नाही का कधी कधी भांडतो, आपलं मन मोकळं करतो, तसं त्यांचं मन मोकळं करायचं काम चाललंय, त्यांना करू द्या.
म्हणून मी सांगत होते, आई आणि बाप अत्यंत मोलाची गोष्ट आहे जीवनामध्ये. ज्या दिवशी पोरीचा बाप जातो, ज्या दिवशी पोरीची आई जाते, त्या दिवशी त्या पोरीचं माहेरच संपून जातं. ही खरी गोष्ट आहे ना ताई? जर तुमच्या माहेरामध्ये तो माहेरचा जो काही उंबरा असतो, त्या उंबऱ्याच्या बाहेर चप्पल काढण्याची जागा म्हणजे आपलं माहेर. पण ज्या दिवशी आई नसते आणि बाप नसतो, त्या दिवशी माझ्या पायातली चप्पल कुठं काढावी हा एका लेकीला पडलेला प्रश्न असतो ताई. म्हणून ती आपल्या माहेर सुद्धा जायला नको नको म्हणती. माहेर त्या लेकीचं तिथपर्यंत, ज्या दिवसापर्यंत तिचा बाप आहे, ज्या दिवसापर्यंत तिची आई आहे. अहो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला पोरगा सर्व्हिसला लावला, अख्ख्या गावाला बाप पेढे वाटतो का तर माझा पोरगा मी सर्व्हिसला लावला. पण तो सर्व्हिसवाला फोर व्हीलर वरून येणारा पोरगा पोरगा ऑफिसला चालल्यावर बाप म्हणला, "आहे दादा, अरे माझ्या शुगरच्या गोळ्या संपल्या रे, तेवढ्या घेऊन येशील का येताना?" पोरानं काय उत्तर द्यावं? लावलीस का हटकन? मीटिंगला चाललो होतो ना मी, तू कश का हटकन लावलीस? जेवणाचा डबा भिंतीवर धडाडकन फेकून दिला, हातातली बॅग फेकून दिली. हटकन लावली म्हणून बापाला कोसायला लागला, दोष द्यायला लागला, बडबड करायला लागला, शिव्या द्यायला लागला. बाप रडायला लागला. अरे तुझ्यासाठी काय काय केलं रे मी? फक्त शुगरची गोळी मागितली म्हणून तू माझ्या एवढा ओरडायला लागला. मला हटकन का लावलीस तू? अरे काय केलं तू माझ्यासाठी? पोरगा बापाला म्हणतो, काय केलं तू माझ्यासाठी? त्यावेळेस त्या बापानं उत्तर दिलं, तुझ्यासाठी काय केलं सांगतो. अरे आता तू या फोर व्हीलर मधून ज्या रस्त्यानं जातो ना, तो रस्ता हायवेला लागतो का? या रस्त्याचं बांधकाम चालू असताना मी स्वतः भर उन्हाळ्यामध्ये उघड्या अंगानं डोक्यावरती टोपली घेऊन दगड भरले आणि या रस्त्याच्या बांधकामाला मीच होतो रे. हा रस्ता माझ्या कष्टाने झाला आणि तू म्हणतो काय केलं माझ्यासाठी? अरे दिवस दिवस मी उन्हामध्ये काबाड कष्ट केलं, पण तुला सावलीमध्ये झोपून ठेवले, हे केलं मी तुझ्यासाठी. एक बाप सांगतो लेकराला, हे बापाचं प्रेम आहे. अरे आज तू सर्व्हिसला लागला, साहेब झाला ना एवढा मोठा. अरे मी फाटकं धोतर घातलं, फाटकी कोपरी घातली, ती फाटून गेली तर उघड्या अंगानं मी लोकांच्या शेतात काम केलं, लोकांचा नांगर वाढला, पण तुझ्या शाळेतलं ऍडमिशन भरलं, तुझ्या शाळेतली फी भरली आणि खुशाल म्हणतो काय केलं तू माझ्यासाठी? अरे आठव तुझं बालपण.
अरे तुझी आई आणि मी उपाशी तापाशी लोकांच्या बांधावरती राब राब राबलो. आठव ना तो क्षण, आठवते बालपण. अरे बाबळीच्या झाडाला त्या कुरपुडांना झोळी बांधून तुझी आई तुला झोका द्यायची, मधून मधून तुला डोकवायला यायची आणि त्या आई बापाला तू कुशल म्हणतो आमच्यासाठी काय केलंस? अरे काहीतरी आठव तुझं बालपण, तेव्हा दिसतील तुला तुझी आई आणि बाप काय असतात ते. म्हणून तो बाप जर कपड्याच्या दुकानात गेला ना, तो बाप पोरापुरीला कपडे घेताना तो 1000 रुपये बघत नाही, 2000 बघत नाही, 5000 बघत नाही. आपलं पोरग ज्या कपड्याला हात लावेल ना, बाबा पप्पा मला हा ड्रेस घ्यायचा, तर बाप तोच ड्रेस घेतो. दिवाळीला सगळ्यांना बाप कपडे घेतो, पण स्वतः मात्र जुन्या कपड्याशी राहतो. पण त्याच्याकडे लक्ष जातं त्याच्या लेकीचं. ती म्हणते, दादा तुम्हाला घ्या ना एक ड्रेस. नाही ग बाई, मला लय ड्रेस आहेत ग. किती बापाला दोनच ड्रेस. तरी बाप म्हणतो, अगं आहे ना मला लय ड्रेस आहे. लय किती दादा? दोनच ड्रेस तुम्हाला. अगं पण फाटले नाही ना अजून, चांगले ग माझे ड्रेस, नको मला ड्रेस. स्वतःच्या जुन्या कपड्याशी राहणारा बाप पण लेकीला मात्र कधी जुनं जाऊ देत नाही. हे बापाचं प्रेम असतं दादा, हे बापाचं प्रेम आहे. म्हणून मुलीसाठी खूप काही करतो तो बाप आणि मुलावर जीवापाड प्रेम करते ती म्हणजे आई. ज्या दिवशी मुलगी झाली म्हणून अख्खं नातेवाईक घरातले मंडळी नाराज होते, नाक डोळे मुरडत होते, तर वंशाचा दिवा मुलगा पाहिजे होता. पण कुटुंबामध्ये एकच व्यक्ती खुश होता, त्या व्यक्तीचं नाव आहे माझा बाप. जो बाप म्हणत होता माझ्या घरात लक्ष्मी जन्माला आली, तो आहे आपला बाप. ज्यानं मिठाई आणली, ज्यानं जिलेबी आणली, प्रत्येकाच्या हातावरती दिली, तो असतो आपला बाप. आणि बघता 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 आपली पोरगी हळूहळू मोठी होती, मोठी होती. आणि मग एखाद्या माणसाने विचारावं, दादा आहे का नाही ह्या वर्षी काही पोरीचं लग्न? असं म्हटल्यानंतर चर्र दिशी चीर काळजाला पडते. त्या बापाला वाटतं, अरे माझी पोरगी मोठी झाली, चांगल्या ठिकाणचं स्थळ पोरीला आलं. मुलगा सुंदर आहे, सुशिक्षित आहे, सर्व्हिसला आहे, घरदार चांगला आहे, जमीन जागा आहे, सगळं काही चांगलं, कुशल मंगल आहे. पण पोराच्या बापानं सांगितलं, पोरगी आम्हाला पसंत आहे, पोरगी तुमची नक्षत्रासारखी दिसते, पण आमची एक अट आहे, आम्हाला थोडासा हुंडा हवा आहे. तो म्हणजे काहीतरी 5-10 लाख रुपयाचा हुंडा द्या.
बाप म्हटलं ठीक आहे, सांगतो थोड्या वेळाने. बैठकीतून उठला, हृदय भरून आलं, डोळ्यामधून पाणी आलं, बाजूला गेला, डोक्यातली टोपी काढली, ढसा ढसा हंबरडा फोडून बाप रडला. का रडता म्हणून बायको पाठीमागून गेली, खांद्यावर हात ठेवला. अहो काय झालं, अहो काय झालं, का रडता, का रडता विचारलं. काही नाही हो, काही नाही, जातो. अहो सांगा, तुमच्यासोबत लग्न करून आज 25 वर्ष पूर्ण झाली, मला माहित आहे तुम्ही आजपर्यंत रडले नाही, तुमच्या डोळ्यात पाणी का आलं तुम्हाला सांगावंच लागेल. कारण सांगितलं, अगं आपली परिस्थिती एवढी गरिबीची, लग्न करण्यासाठी पैसा नाही, परंतु 10 लाखाचा हुंडा त्यांनी मागितला, तो कुठून द्यायचा? परंतु मी बाप आहे पोरीचा, मी गहाण राहीन पोरीसाठी, परंतु एवढा सुंदर पोरगा आहे, माझी पोरगी राणीसारखी तिथं सुखात राहील ना, त्याच्यासाठी हा बाप गहाण राहायला तयार आहे. ताई, फक्त गहाण राहणार तो म्हणजे फक्त बाप आहे. लग्न जमलं, सुंदर असा लग्न सोहळा पार पडला. ठिकठिकाणी बापानं कर्ज काढून बाप कर जोडी लेकुराची ओढी हात जोडले, मंडपावाल्याला हात जोडले, वाजंत्रीवाल्याला हात जोडले, आचार्यापुढे हात जोडले. प्रत्येक क्षणा क्षणाला एक बापच आहे असा प्रत्येक ठिकाणी हात जोडतोय. नुसता हात जोडत नाही, दादा पोरीचं लग्न आहे बरं का, लग्नाला या, जरूर या, वेळात वेळ काढा, पण माझ्या पोरीच्या लग्नाला या. सुंदर असं शुभ मुहूर्तावरती लग्न पार पडलंय, परंतु बाप उपाशी आहे. हात जोडतो, प्रत्येकाला म्हणतो पाहुणे जेवून जा बरं, उपाशी जाऊ नका, जेवून जा पाहुणे, उपाशी जाऊ नका. फक्त आणि फक्त ही कदर एका बापाची आहे. त्या ठिकाणी आता नवरीला जायचं आहे, गाठ सोडलेली आहे, तिच्याजवळ तिची बहीण येते, त्या बहिणीला बहीण मिठी मारते आणि हंबरडा फोडून बहीण बहिणीच्या गळ्यामध्ये पडून रडायला लागली. स्वयंपाक करणारी आई, स्वयंपाक करणारी बहीण, स्वयंपाक करणारी आत्या, अहो सगळे काही नातेवाईक त्या ठिकाणी होते, परंतु माझी जी काही पोरगी होती ना पोरगी, तिला तिचा बाप आठवतो, तिला तिचं लहानपण लग्नात आठवत. मी केवढी होते, माझ्यासाठी माझ्या आईनं माझ्या बापानं काय केलं, का पोरीला आठवत ताई. ती पोरगी भिरभिरा भिरभिरा बघत राहते आणि बघती फक्त एकाच व्यक्तीला, माझा बाप कुठं दिसत नाही, कुठं आहे माझा बाप? एका जणानं सांगावं, अगं पोरी तुझा बाप का नाही? तर बघ त्या तिकडे त्या कोपऱ्यामध्ये त्या खांबाच्या बाजूला उभा राहून रडतोय बघ. त्या पोरीनं पळत पळत जावं, त्या बापाच्या गळ्यामध्ये पडावं. जो बाप कधी रडत नाही, जो कुणा पुढं कधी झुकत नाही, असा तो बाप पुरीला पाहिलं, इतका मोठ्या मोठ्यानं हंबरडा फोडून बाप रडतो, कारण त्याला माहित आहे आज माझी लक्ष्मी माझ्या घरामधून जाणार आहे, म्हणून बाप हंबरडा फोडून रडतो. बघा, पोरगी रडते याचं एकमेव कारण, माझा बाप्पा काही आजारी असतो, माझा पप्पा आजारी असतो, माझा दादा आजारी असतो, माझा बाबा कायम आजारी असतो. मी होते तर गोळी द्यायची, मी होते तर जेवले का विचारायची, बाबा तुमचं काही दुखतं का, बाबा डॉक्टरला बोलू का, बाबा दवाखान्यात नेऊ का बाबा, पण आता मीच चालले, माझ्या बाबाची काळजी कोण घेणार, म्हणून पोरगी रडते ताई. आणि तो बाप कधी न रडणारा, पण पोरीसाठी रडतो तो बाप असतो. इतका रडतो, इतका रडतो, जसं धरणाचं पाणी धवा धवा वाहत असतं, अगदी त्या पाण्याला जेवढा वेग असतो ना, त्या वेगाने त्या बापाच्या डोळ्यामधून अश्रू फुटत असतात, त्या अश्रूंचे बाण फुटत असतात. हे फक्त आणि फक्त एक बापच आणि ते बापाचं प्रेम असतं. म्हणून बघा, असा असतो आपल्या जीवनामध्ये तो बाप. आणि ज्या दिवशी आई जाईन आणि ज्या दिवशी बाप जाईन ना, आपल्या माहेरामध्ये आपला भाऊ, आपली भाऊजाई कितीही प्रेम करणारी असू द्या, परंतु आपली सणावाराला वाट बघणारी आई, सणावाराला वाट बघणारा बाप जर त्या घरात नसला ना, कोणतीच माझी ताई म्हणणार नाही की मला माहेराला जायचंय. बघा ना, आज मंडप आहे, प्रवचन आहे, जेवण आहे, पाहुणे मंडळी जमलेत, पण माझ्या ताईला आणि माझ्या दादाला तिथं बाप दिसतोय का हो? दिसतो का माझा बाप? ज्या बापानं या लेकींचे लग्न लावले असतील, ज्या लेकी आज इथं असतील माझ्या समोर, ज्या दादांचं लग्न लावून दिलं, त्या लग्नामध्ये फेटा घालून बाप मिरवला असेल नाही का ताई? पण आज कार्यक्रमामध्ये तो बाप दिसतो का? आज त्या बापाची जागा रिकामी आहे ना ताई? दादा, याचं कारणच हे आहे, आज कार्यक्रम आहे, मंडप आहे, जेवण आहे, पाहुणे रावळे आहे, पण एकच व्यक्ती दिसत नाही, तो म्हणजे माझा बाप. म्हणून बाप कितीही म्हातारा झाला, काही झाला तर शेवटपर्यंत आपल्या लेकरांसाठी कष्ट करतो, स्वतः झिजून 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 एक दिवस मरून जातो. असा तो आपला बाप असतो. म्हणून बापाच्या बाबतीत बऱ्याचशा कवींनी कविता केले, गाणे लिहिले. बाप कसा, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवीना कधी कुणा डोळ्यातले पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, उरामंदी माया त्याच्या कणा वाकला, घडीभर तू थांब गड्या.
ऐक त्याची हाकर, लई अवघड आहे गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. हो, कसा आहे तो बाप? त्या बापानं संसाराचा गाडा ओढला, स्वतः झिजता झिजता गाडा ओढला. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हसू जरी कणा वाकला, पाठीमध्ये वाकतोय बाप, तरी सुद्धा लेकरावरती प्रेम करण्याचा कधी बंद होत नाही तो बाप. आणि त्या बापाचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. म्हणून माझ्या प्रवचन सेवेतून एकच संदेश घेऊन जा. आपल्याला एक दिवस तुम्हाला नसल देव आवडत तर देवाची सेवा नका करू, पण जन्म देणाऱ्या आई बापाचा कधी अपमान नका हो करू. कशी का असे ना, जन्म देऊन अनंत उपकार आहे, उपकाराची परतफेड उपकारानंच करावी. उपकार आठवा त्या बापाचे. श्रावण बाळानं आपल्या आई बापासाठी, आपल्या आंधळ्या मायबापासाठी त्यांना कावडीत बसून काशीला जाण्याचा संकल्प करणारा तो माझा श्रावण बाळ होता. माझ्या गणपती बाप्पाने, माझ्या शंकर आणि पार्वती आई साहेबांना एक प्रदक्षिणा पूर्ण केली, दर्शन घेतलं. संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य माझ्या एका आई बापाच्या प्रदक्षिणेमध्ये आपल्याला घडतं. माझ्या आई बापाच्या चरणावरती मस्तक जर ठेवलं, 33 कोटी देवांचं दर्शन घडतं. आणि नसतीलच आपले आपले आई बाप जिवंत ना, तर मग आपल्याला आपला आहे भगवंत. अनाथाचा नाथ जनार्दन, माझ्या नाथबाबांनी सांगितलंय. कुणीच नसेल त्या दिवशी माझ्या परमात्म्याला आवाज द्या, तो परमात्मा आपला आहे. त्याचं भजन करा. तुम्हाला आई बापाचं प्रेम कसं असतं याची कुठंतरी चाहूल लागेल दादा. म्हणून आपल्या भगवान परमात्म्याला काम करता करता कुठंतरी आपण नक्की देवाला आठवलं पाहिजे की देवा, अरे निमित्त आहेस, आमचे आई बाप हे जगामध्ये आहेत किंवा नाहीत, पण तूच आजपासून आमचा पाठीराखा, तूच आमची आई, तूच आमचा बाप. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. देवा, तूच माझी आई, तूच माझा बाप, तूच माझं गणगोत्र, तूच माझा मित्र परिवार, तूच माझा भाऊ, तूच माझी बहीण. ज्या दिवशी आईबाप नसतील त्या दिवशी माझा भगवान परमात्मा आपल्यासाठी उभा असेल. पण त्या भगवंतासाठी आपण वेळ द्या, कारण आपण जन्माला आलोय, आपला मृत्यू होणार आहे. म्हणून माझे कृष्ण परमात्मा या श्लोकामध्ये अर्जुनाला उपदेश करतात. जातस्य हि ध्रुवं मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. अहो, जन्म ज्याचा झाला त्याचा मृत्यू होणार आहे, ज्याचा मृत्यू झाला त्याचा जन्म होणार आहे. पण गेलेल्यासाठी शोक करू नका असे संत मायबापांचं, भगवंतांचं म्हणणं आहे. पण आजही आपण आपल्या बापासाठी रडतो, आपल्या आईसाठी रडतो, याचं एकमेव कारण ते आपली आई आणि आपला बाप आहे. आणि त्यांच्यासारखं प्रेम आपल्याला कुणीच आपल्या जगावरती कुणीच कुणावरती करू शकत नाही. आणि त्या प्रेमापोटी आपल्या डोळ्यात पाणी येतं, त्या प्रेमापोटी आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. याला एक आई आणि एक बापच म्हणतात. म्हणून आई बापासारखं प्रेम फक्त आई बापच देतात, बाकीचं आपल्याला कुणीच देत नाही. म्हणून आई ती आई आणि बाप तो बाप. ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. तो भगवान परमात्मा, त्याची ओळख जशी देवाच्या नावानं होते, तशी माझ्या आई बापाची ओळख ही आई बापाच्या नावाने होते. म्हणून आज या कुटुंबामधून कैलासवासी जयराम म्हसू गोफणे या बाबांचं जाणं झालं. वय वर्ष असणार आहे 105 वर्ष आणि 105 वयापर्यंत बाबा जगले. याचं कारण बाबांचं पुण्य हे त्यांच्या पाठीशी भरपूर असावं, कारण जगण्यासाठी या मृत्यूलोकामध्ये पुण्य असावं लागतं. जगण्यासाठी जसं पुण्य लागतं, तसं आपलं हे उपजीविका भागवण्यासाठी वित्त असावं लागतं. पण एक कटू सत्य अजून सांगून जाईल, जीवन जगताना गर्व करू नका, अहंकार करू नका, मद मत्सर दंभ करू नका, कारण आपण मेलो ना मग आपली संपत्ती कळते काय आहे ते.
लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं. तोंडावर कुणी कुणाला नाव ठेवत नाही. बघा आपला स्वभाव, शरीराचा स्वभाव कसा, तोंडावर कुणी कुणाला नाव ठेवणार नाही, पण मागं पुढं राजाला नाव ठेवतात. आपण तर माणसं आहे, पण आपण मेल्यानंतर निदान चार माणसांनी तरी आपली आठवण काढून आपल्याला चांगलं म्हणावं, असं आपलं हे शरीर असावं, आपलं असं वागणं असावं, असं आपली वाणी असावी. कुणी आपल्याला म्हणावं तो माणूस अहो गरीब का असाना, पण तो माणसाशी दोन शब्द प्रेमानं बोलत होता बरं का, हीच खरी आपली संपत्ती, तीच आपली सोबत, बाकी काहीच नाही. कमवलेलं मागं राहणार, आपल्या वारसांना ते भेटणार, आणि आपण रिकाम्या हाताने आलो तसं रिकाम्याच हाताने जाणार. पण जाता जाता आपल्याला प्रत्येकानं तो माणूस चांगला होता हेच वाक्य आपल्या मौतीतन 10व्यातन 13व्या 14व्या वर्ष श्राद्धात निघलं पाहिजे, असं आपलं जीवन असावं. माणसानं मेल्यानंतर लगेचच मरू नये, तर काही दिवस तरी जिवंत असावं, असं आपलं जीवन असावं. आणि हाच संदेश माझा या प्रवचन सेवेमधून घेऊन जा की जन्माला आलो त्याला मरण आहे, मेला त्याला पुन्हा जन्म आहे. उपजे ते नासे नासले पुनरुपी दिसे, घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माऊलींनी ओळीमध्ये सांगितलं, क्षणाचा सुद्धा याचा भरोसा नाही. घड्याळाचा काटा टक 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 असा पुढं फिरत राहतो, तसंही मानवी जीवन आहे. एकदा आपली जीवनातली वेळ ही निघून चालली आहे, पुन्हा आपल्या जीवनामध्ये ती वेळ येणार नाही. एकदा आई गेली की आई येणार नाही, बाप गेला की बाप येणार नाही, आणि पैशान मायबाप आपल्याला भेटणार नाही. म्हणून आज या ठिकाणी कैलासवासी जयराम मस्सू गोपने या बाबांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त त्यांच्या कुटुंबाकडे आलेली ही माझ्या वाट्याला आजची प्रवचन सेवा. या प्रवचन सेवेकरता माऊली महाविष्णू ज्ञानोबा यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील 27 क्रमांकाचा श्लोक, जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. जन्माला आलेला मरतो, मेलेला पुन्हा जन्माला येतो, पण गेलेल्यासाठी अपरिहार्य शोक करीत बसण्यापेक्षा राहिलेल्या गोष्टीचा विचार करा, भगवंताचं नामचिंतन करा आणि आईबाप असतील तर त्यांचा शेवट गोड करा. झालेली प्रवचन सेवा पुन्हा एकदा तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या चरणी समर्पित करते. कैलासवासी जयराम म्हसू गोपने या बाबांच्या चरणी समर्पित करते. त्यांचं कुटुंब असतील, आप्तेष्ट असतील, सगळे सोयरे, माझ्यासमोर बसलेले बंधू भगिनी, साधू संत सज्जन मंडळी, तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या चरणी ही सेवा समर्पित करून प्रवचन सेवेला पूर्ण विराम. बोलण्याच्या ओघामध्ये माझं काही चुकलं असेल.